दुचाकीवरून प्रवास करताना जीव मुठीत घेऊन करावा लागतो प्रवास.
माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय तहसीलदार साहेब, माननीय माननीय ग्रामसेवक साहेब, माननीय सरपंच, आम्हाला शाळेला जाण्यासाठी रस्ता पाहिजे. आम्हाला खूप.
जिल्हाधिकारी साहेब, आम्हाला शाळेला जाण्यासाठी रस्ता करून द्या, अशी शाळकरी मुलांची कळकळीची विनंती.
लेकरांची अपदा व्हायला आहे, पावसा पाण्याचा रस्ता व्हावा एवढी नम्र विनंती आहे.
चिमुकल्या शाळकरी मुलांसोबतच वृद्ध नागरिकांचेही रस्ता व्हावं यासाठी प्रशासनाकडे साकडे. रस्त्यासंदर्भातील प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन सुद्धा फक्त आणि फक्त मिळते ती आश्वासनाची रिकामी टोपलीच. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडजी या गावातील चिवरे वस्ती, खलाटे वस्ती, पाटील वस्ती, सुतार भालेकर वस्ती, शेख वस्ती, जावळे वस्ती या सर्व वस्तीला जोडणारा मुख्य रस्ता पूर्णपणे खड्डेमय व चिखलमय झाल्याने येथील नागरिकांना येथून प्रवास करताना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शाळकरी मुलांना देखील शाळेला येण्या जाण्यासाठी या खड्डेमय आणि चिखलमय रस्त्याला ओलांडून येथून प्रवास करावा लागतो. प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही प्रशासनाकडून फक्त आणि फक्त आश्वासनाची रिकामी टोपलीच मिळते, असे प्रतिक्रिया येथील नागरिक देत आहेत. दोन दिवसापूर्वी पडलेल्या पावसामुळे रस्ता पूर्णपणे जलमय झाला होता. या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असताना जीव मुठीत घेऊन शाळकरी मुलांना रस्ता ओलांडावा लागला. हा रस्ता ओलांडताना जर एखादी घटना घडलीच तर यासाठी जबाबदार कोण? गावातील वस्तीवर राहणाऱ्या लोकांच्या समस्याकडे प्रशासन गांभीर्याने पाहिल का? प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देऊन नागरिकांसाठी रस्ता व्यवस्थित करून देतील का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
मी एकनाथ शिवाजी खलाटे, राहणार वडजी. आमची राहायला वस्ती शेतात आहे. पंचवीस तीस मुलं आहे ती सगळे इकडले. अं, भरपूर अपघात होत आहे. वड्याची कोण दखल घेत नाही इथं. आणि हे एवढा रस्ता व्हावा अशी अपेक्षा आहे आमची.
गावचा रहिवासी रमेश भीमराव चेंडके. तरी हा रस्ता हिंदू मशानभूमीचा रस्ता आहे. तरी इथं शाळकरी विद्यार्थी आहेत तीस ते पस्तीस. तरी या वाडा फुटून कमीत कमी दोन वर्ष झालेला आहे, तरीही कोण प्रशासन याच्यावर दखल देत नाही. आम्ही वारंवार अ, जाऊन अ, प्रस्तावही देऊन आलेलो आहे. ग्रामसेवक, तहसीलदार, जिल्हाधिकारी साहेबांना प्रस्ताव देऊन आलेला आहे, तरीही त्यांचं दुर्लक्ष होत आहे इकडे.
मी वडजी या गावचा रहिवासी आहे. आम्ही सर्वजण एका जागी गोळ्या उभारण्याचा एकमेव विषय आहे की वड्याला पूर आला होता. दिनेश खलाटे यांचा मुलगा वाहून जायच्या परिस्थितीत होता. त्यामुळं आम्ही न्यूज लावली होती. तरी तहसीलदार साहेब न्यूज लावल्यानंतर तहसीलदार साहेब, ग्राम ग्रामसेवक, सरपंच व गावातील काही पुढारी येऊन पाहणी करून गेले. पाहणी करून गेले असता त्यांनी आम्हाला म्हणले की चार दिवसात न- तुम्हाला येण्या जाण्याचा सोय करून देतो, नळ्या मुरुम ते टाकून देतो म्हणले. आम्ही आज आज ग्रामपंचायतमध्ये गेला होता तर त्यांनी कसलीही कारवाई केली नाही अजून.